साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरा बक्षीस LED TV, तिसरा बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव इथे मतदान केल्यानंतर ईव्हीएम मशीनचा फोटो काढून सोशल मीडियावरती व्हायरल केल्याप्रकरणी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. याबाबत निवडणुकीच्या भरारी पथकाचे प्रमुख हितेंद्र मनसाराम पवार यांनी दिलेल्या फिर्यादीमध्ये म्हटलंय की 20 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजून 20 मिनिटांनी राजेश पुरकर यांना मतदान करतानाचा ईव्हीएम मशीनचा फोटो काढून तो सोशल मीडियावरती शेअर केला. अशी माहिती मिळताच हितेंद्र पवार यांनी घटनास्थळी जाऊन खात्री करून निवडणूक निर्णय अधिकारी कैलास कडलक यांच्या आदेशानंतर वडनेर भैरव पोलीस ठाण्यामध्ये मतदान प्रक्रिया भंग केल्यासंदर्भात गुन्हा दाखल केलाय. चांदवड देवळा मतदारसंघात सकाळी 7 वाजल्यापासून शांततेत मतदान प्रक्रियेला सुरुवात झाली. मतदारसंघामध्ये यावेळी कुठेही वादाचे प्रकार घडले नाही, मशीन देखील बंद पडलं नाही, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी कैलास कडलक, सहाय्यक निवडणूक अधिकारी मंदार कुलकर्णी, पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी दिली आहे. निवडणुकीचे मतदान अंतिम टप्प्यामध्ये असताना आमदार राहुल आहेर आणि शिरीष कुमार कोतवाल यांची भेट झाली आहे. निवडणुकीमधील विरोध विसरून दोघांनी देखील मनमोकळेपणाने गुजगोष्टी केल्या आहेत. मतदारसंघामध्ये कुठेही मतदान यंत्र बंद पडल्याच्या तक्रारी आल्या नाही. किरकोळ प्रकार वगळता कुठेही गैरप्रकार झाले नाहीयेत. स्थानिक पोलिसांच्या मदतीला गुजरात आणि अन्य राज्यामधील पोलीस या ठिकाणी तैनात करण्यात आले होते. संजय जाधव, C 24 तास, चांदवड, नाशिक.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.